काय?
काय घेऊन येणार? फोडायचे काय फोडतात तो? काय म्हणतात त्याला?
पाटी पॉप.
पार्टी पॉप.
तो कस ते उडवतात तो वरती, त्याला काय बोलतात?
तेच पाटी पॉप बॉम्ब.
बॉम्ब ना?
Air bomb.
अरे बॉम्ब घरात नाही उडवायचे तो तो उड घरात हे करतात ते.
कुठे मग?
फटाके ना असा.
काय त्याला बोलतात?
पाटी पॉप.
असं ते वरती हे करतात.
पाटी पॉप ग.
आ त्याच्यामध्ये पैसे भरतोय, त्याचे बटन दाबलं उठत.
पैसे नाही.
अगं पाटी पॉप.
अगं ते
आता ते बटन मग उठत ते.
अरे पार्टी बॉम्बच आहे.
मग तेच बोलते.
ही ही काय बोलती माहितीये का?
पार्टी बॉम्ब आहे.
ही काय बोलती माहिती का? ते पैसे भरतात ती मशीन असते ना अशी उडवायची, ती बोलते.
हा.
अरे पैसे एवढे नाही आहेत, पैसे उडवायला ये.
चला, लवकरच माझे आता पन्नास हजार सबस्क्राईब पूर्ण होतील.
बाई, लाईट गेली ती अजून आलीच नाही.
आता माझे एक लाख सबस्क्राईब पूर्ण झाले की मी जानूकडे राहायला येणार आहे.
नक्की बघ.
लकीकडे राहायला येणार आहे मी लकीकडे. माझी स्वीटी वाट बघत असेल, चल बाई. तो मिठू कालोखत असेल, मम्मी मम्मी करत असेल, चल.
का लाईट नाही लावत?
एक आहे लावलेली, बाकी असेल अंधार.
ते पण दुपारी बंद करून गेले असेल तर घंटाच ना.
Tata bye bye, tata bye bye, tata bye bye, चलो बाय बाय टाटा.
तर डायरेक्ट इंजेक्शन घेऊन नंतरच जा.
चल चला.
नऊ वाजले.
किती वाजता डॉक्टर आहे?
हस.
जाईल तो.
माझ्याच हाताने येणार लकी. टाटा, चल लकी.
हॅलो.
हे लगू, चला दे बिस्किट.
ए, तोंड नको लाव. मार खाशील बघ.
आता आताला
काय बोल हे पिल्लूला देते, दे ना बिस्किट, दे ना लकी, दे बिस्किट बाबू
बिस्किट दे, ती पण तिथे आहे.
याची बिस्किट दे गपचूप.
दे.
जाईल.
सेकंड देते मी.
तुम्हाला सेकंड नको, बिस्किट दे. हा दे, हा दे, हा दे, हा दे
माझं बिस्किट घेऊ नको.
तो नाही देणार ती.
दे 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 दे. मी आणलंय ना, दे माझा, दे दे माझा, दे बिस्किट दे.
मला
उठणार तर तिकडे पाठीपाठी येणार.
लकी लकी दे, लकी दे,
नाही देणार ती. ठीक आहे चेतना.
दे बाबू.
पुरत नाही.
सेकंड घे. चला टाटा बाय बाय.
घेऊन जा तिला आतमध्ये.
जाऊ तू जाऊ.
जास्त नको देव,
काय तुझं?
बस झाले, एकच आहे, कशाला एवढ्या घेतेस?
एकच दे त्या पिल्लीला फक्त टाकायला बस.
माझं आहे. हा तुझा आहे.
तुझं आहे, तुझं आहे.
हा नाही, मला पण ठेवला, पण ठेवला, मला पण ठेवला, ठेवला, हा ठेवला,
आतमध्ये पण आहेत ते.
कशाला पाहिजे तेवढे?
ठेवला. नाही,
टाकेल ना ती.
हिला हिला आणतात आता, हिला आणतात आता.
हिला खाऊ आणलं ना, जानूला मानायला लागते, हिला भात वगैरे आणलं.
हम्म. हिला एक तरी बिस्किट पुढे आणून ठेवायला लागतो.
चल बाय बाय टाटा. नथनी माझी, मी पण अशी पहिली गोल नथनी घालायची अशी नाकामध्ये.
खायचं नाही काय नाही.
मला नथनी नथनी बोलायची मग.
ती आवडली पण नाही नाक असताना. तुझ्या मम्मीला.
मला मम्मी बोलते इथे टोचलं.
पकड तिला.
टोच मग
हे गप्पा कोण काढणार एवढा?
तिला बोलते हे हे कसे आहेत ना ते टोच ना.
इथे आधी टोच पहिला, इथे तर टोच, नंतर वरती जा. हा
तिथे नको, एवढा कुठे बसेल? एवढा कशाला?
तो गाणं लावू नको, कॉपीराईट येईल. पागल.
ये बाय. काढायला पप्पाला त्रास होतो तिकडे उगाच्या उगाच.
मग.
तर निघत नाही पटा.
चला बाय बाय टाटा.